ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव संध्या कोकणे. मी राजगुरुनगरमध्ये राहते.
अच्छा, तुम्हाला काय त्रास होता हे आपण यांच्याकडून अ, समजून घेऊयात.
मग
बोला.
मला मूळव्याधाचा त्रास होत होता. ब्लड पडत होतं, मोडही आला होता. बरेच औषधं केले तरी मला काहीच फरक नव्हता पडला. मग ढोमशे मॅडमची माझी ओळख झाली माझ्या बहिणीच्या थ्रू. मग त्यांनी मला अमृत ज्यूस सुचवलं. पंधरा दिवसापूर्वी मी अमृत ज्यूस ऑर्डर केलं, त्यांनी मला इथं आणून दिलं. मी आता पंधरा दिवस झालेत मी ते ज्यूस घेतले, पण मला मूळव्याधाला पूर्णतः आराम पडला आहे. माझे पाय दुखत होते तेही दुखायचे बंद झालेत. मला झोप येत नव्हती रात्रीची लवकर, आता झोपही शांत जा येते. ह्या औषधामुळे मला रिझल्ट खूप चांगला भेटला आहे. माझं तर असं म्हणणं आहे की ज्या ज्या लोकांना काही प्रॉब्लेम असतील किंवा काय, तर त्यांनी अमृत ज्यूस घ्यावं. याच्यातून खूप चांगले फायदे आहेत शरीराला. सगळ्यांनी अमृत ज्यूस घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
इच्छा आहे.